न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Faith Gospel Centre AG Church, Adarshnagar, Shrirampur या चर्चचा 42वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात दिनांक 23 मार्च रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. रेव्हरंड दत्ता मुलिक, सदस्य, Maharashtra District Council of South India Assembly of God, Reverend Yosef Wadagale, Secretary, Maharashtra District Council of South India Assembly of God यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. तर रेव्हरंड याकोब वडागळे, खजिनदार, Maharashtra District Council of South India Assembly of God हे प्रमुख वक्ते होते. रेव्हरंड याकोब वडागळे यांनी यावेळी उपदेश करताना म्हटले की आपण ख्रिस्ताने सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे जीवन जगले पाहिजे, एकमेकांवर प्रेम करावे, रंजल्या गांजल्यांची सेवा करावी, असे यावेळी बोलताना सांगितले.
सहाय्याने आम्ही मोठमोठे पराक्रम करू. जर परमेश्वराचं सहाय्य आमच्या जीवनामध्ये नाही तर आम्ही काहीच करू शकत नाही. आज मी तुमच्या समोर उभा आहे, ही फक्त परमेश्वराची दया आणि परमेश्वराची कृपा आहे. आमेन. जर परमेश्वराची दया माझ्यावरती झाली नसती तर आज मी तुमच्या समोर जिवंत उभा राहू शकलो नसतो.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड विजय केदारी यांनी केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवींद्र गुलाटी, राष्ट्रवादीचे लकी सेठी, ख्रिस्ती विकास परिषदेचे दीपक कदम, अविनाश काळे, shrirampur तालुका ऑल पास्टर्स फेलोशिपचे रेव्हरंड राजेश कर्डक, RPI महिला अध्यक्षा रमादेवी धीवर यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी शहरातील ख्रिस्ती धर्मगुरू, भाविक उपस्थित होते.
आज Faith Gospel Centre AG Church Shrirampur या चर्चचा 42वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. Assemblies of God MDC Maharashtra district काउन्सिलतर्फे सदर चर्चची देखरेख केली जाते आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम करण्यासाठी आमच्या देवाचे सेवक, आमच्या MDCचे खजिनदार रेव्हरंड याकोब वडागळे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी सुंदर असा संदेश दिला. या ठिकाणी सर्व भाविकांना, समाजामध्ये वेगवेगळ्या समाजातील लोकांना प्रभू येशू ख्रिस्ताविषयी महती, येशू ख्रिस्ताची महती कळावी, येशू ख्रिस्ताविषयी सर्वांना आदर असावा, यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम केलं जातं. या चर्चचे पाळक रेव्हरंड विजय केदारी हे नियमितपणे या ठिकाणी चर्चची सेवा करतात, मंडळाची सेवा करतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी या एजी चर्चचं नाव घेतलं जातं. एजी चर्चचे सर्व सभासद या ठिकाणी दर रविवारी आपली उपासना भक्ती करण्यासाठी येतच असतात, परंतु असे जे जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमासाठी सुद्धा सर्व येतात.
Faith Gospel Centre, Shrirampur, ward number 1, Adarshnagar या ठिकाणी या चर्चचा 42वा वर्धापन दिनानिमित्त एक कार्यक्रम करण्यात आला आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या रीतीने पार पडला आणि या कार्यक्रमासाठी शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी आले. त्यांनी या कार्यक्रमाला शोभा आणली आणि जे प्रमुख धर्मगुरू आहेत ते विजय केदारे या नात्याने मी सर्वांचे आभार आणि अभिनंदन करतो की ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमचे खजिनदार याकोब वडागळे, योसेफ वडागळे आणि हे सर्वजण या ठिकाणी आले, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आणि आमचे प्रिय मित्र वार्ताहर कदम साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, म्हणून आम्ही सर्वांचे आभार मानतो.
Faith Gospel Centre AG Church, Adarshnagar, ward number 1 या चर्चचा आज 42वा वर्धापना दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी रेव्हरेंड याकोब वडागळे हे प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी आले होते. तसेच Maharahashtra डिस्ट्रिक्ट काउन्सिलचे सदस्य दत्ता अमोल, पास्टर दत्ता अमोलिक, तसेच संस्थेचे प्रेसबिटर योसेफ वडागळे आणि रेव्हरेंड या चर्चचे पास्टर रेव्हरेंड केदारी हे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते आणि उत्तम असा संदेश रेव्हरंड वडागळे यांनी दिला. आणि त्यानंतर अनेक मान्यवर तसेच प्रतिष्ठित तसेच आमंत्रित तसेच विविध थरातील लोक या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले व त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि हा कार्यक्रम अगदी शांततेत व चांगल्या रीतीने संपन्न झाला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालक BS Kamble यांनी केले, तर आभार विश्वरंजन मकासरे यांनी मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.